नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर. तर सावळीची जणू सावली या मालिकेमध्ये पाच जानेवारीच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. भैरवी तो कार्यक्रम करण्यासाठी त्या गावामध्ये आलेली असते आणि मग त्यानंतर ती सावलीच्या घरी जाते. तर घरामध्ये सगळेजण जमलेले असतात, फक्त तेथे सोहम, बबलू आणि सारंग नसतो. तर भैरवी सावलीला धमकी देत बोलू लागते की ताराचा आवाज तुझा आहे, हे सत्य तू जर कोणाला सांगितलं ना तर मी तुला सोडणार नाही. घरातले सगळेजण खूप घाबरलेले असतात. तर सावली खाली मान घालून उभी असते आणि त्यांचं असं बोलणं सुरू असतं असताना तेवढ्या तेथे सारंग येतो आणि अचानक जयंतीचं लक्ष सारंगकडे जातं. त्यामुळे ती ओरडून बोलते की सारंगराव तुम्ही इथे कसं काय? तीच बोलणं ऐकून तारा आणि भैरवी खूप घाबरून जातात. त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. घरातले सगळेजण भैरवीकडे पाहू लागतात. भैरवी मात्र खाली मान घालून उभी असते. तिला काय करावं काय नाही बोलावं सुचत नाही. ती विचार करत असते की सारंगने जर हे सगळं काही ऐकलं असेल ना तर आपलं आता काही खरं नाही. तर सावलीचे हे सत्य जर सारंग आलं तर सारंगचं सावलीबद्दलचं मत नक्कीच बदलेल. तर मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. अशीच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत पाहत रहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.